करत सर, आपण अ, कशा पद्धतीनं या रिंगणामध्ये उतराल, कशा पद्धतीनं लढाई लढाल, काय सांगितलं?
आमची स्पष्ट आहे भूमिका. आम्ही लढाईसाठी आमच्याकडे भरपूर मुद्दे आहेत. तुम्ही रोज बघताय, देशाची निवडणूक आहे, महागाईचा मुद्दा आहे, बेरोजगारीचा मुद्दा आहे, आज गद्दारीचा मुद्दा आहे. त्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर सबंध भारत देशामध्ये सगळे पक्ष फोडणे, घरं फोडणे आणि अशा पद्धतीचं क्रूर पद्धतीचं राजकारण, ईडी लावणे, शिडी लावणे असाच प्रकार चाललाय. लोक आम्हाला त्यांचं काल परवा जे स्टेटमेंट होतं की महाविकास आघाडीमध्ये भ्रष्टाचारी नेते आहेत. आता आपल्या सगळ्याला या लहान लहान लेकराला माहीत झालं की कोण्या पक्षात भ्रष्टाचारी माणसं आहेत, तर अजून काय बोलणार?
अ, आपण हदगाव मतदारसंघातले रहिवासी आहात, दुसरा बी उमेदवार हदगाव मतदारसंघातला येण्याची शक्यता आहे, कशा पद्धतीनं थोडं
जनतेला ठरवू द्या, जनतेला ठरवू द्या ते काय ते आता कसं आहे, आज मी तिथं काही बोलणं जरा अनुचित होईल. लोकांना ठरवू द्या की लोकांना कसा उमेदवार पाहिजे. असा जो दळबदलू असेल, जो बार बार लोकांना फसवण्याचं काम करून म्हणजे ज्या नेत्यासंग राहतो त्याच नेत्याला फसवतो आणि पुढे जातो, असं पाहिजे का निष्ठावान पाहिजे? या मोदीच्या सोबत असलेल्या मंडळीचा उमेदवार निवडून द्यायचा का? हे जे संविधान वाचवायला बसलेले आहेत, जे या देशातली बेरोजगारी दूर करण्याच्या विचाराचा, शेतकऱ्याच्या सोबत जे पक्ष उभा आहे त्यांच्यासोबत राहायचं का या गद्दारासोबत राहायचं, हे लोकांना ठरवू द्या.
विद्यमान खासदाराची उमेदवारी रद्द झाल्याची माहिती मिळते, उमेदवार अ, रद्द झाल्याची माहिती मिळते उमेदवाराची, विद्यमान खासदाराची.
चल चल चल, काय मला माहित नाही दादा, ते काय त्यांचा पक्ष आहे ते ठरवतील, मी काय बोलणार त्याबद्दल? त्या याच्याला काय बोलावं आपण सांगा ना, त्यांचा पक्ष आहे. आणि जर जाहीर होऊन जर रद्द होत असेल तर याच्या एवढं दुर्दैव त्याचंच असेल बिचाऱ्याचं. मला त्यांची कीव येते.
कशा पद्धतीनं ही लढाई लढ- लढणार आहात या निवडणूक रिंगणामध्ये, कशा पद्धतीने किती लाखाची लीड असेल आपल्या?
नाही दादा, अतिशयोक्ती नको, मी अतिशयोक्ती बोलत नसतो, मी सत्यतेवर विश्वास ठेवणारा माणूस आहे. पण नक्की महाविकास आघाडीत आमचा विजय होईल, सत्तेचा विजय होईल. लोक खऱ्याच्या पाठीमागे उभं टाकतील. माननीय कुटुंब प्रमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, भीष्म पितामह आमचे पवार साहेब आणि राहुलजी गांधी यांच्या सर्व जे हे त्या लोकांनी आघाडी केलेली आहे, जे चांगल्या विचाराची आघाडी आहे, ते देश वाचवायला निघालेली आघाडी आहे, अशा लोकांच्या पाठीमागे जनता नक्की उभे टाकेल असं माझं.
चे मा- महाविकास आघाडीचे अ, उमेदवार नागेश पाटील आष्टीकर मोठ्या संख्येने या ठिकाणी निवडून येईल आणि महाविकास आघाडीचा नक्की विजय होईल अशी प्रतिक्रिया नागेश पाटील यांनी व्यक्त केली. माझ्या सहकारी भागवत उद्या मी मुचकत प्रवाह न्यूज नेटवर्क हिंगोली.